दूर आहे अंतराने अंतरीच्या पासती, मिठीत येऊन मोहरणारा एक गुलाबी श्वासती. मरुस्थलातील वाटाड्या मी मृगजळाचा भासती, दूर आहे अंतराने अंतरीच्या पासती. लाजताना लाजरीला पाहिले ना मी जरी, लाजताना लाजरीला पाहिले ना मी जरी, गाज तिच्या स्पंदनांची रुळते या हृदयावरी. पहाटेचे स्वप्न ती आभासी भासती, दूर आहे अंतराने अंतरीच्या पासती. गंधासाठी शोधतो लाजरा मोगरा तिला, गंधासाठी शोधतो लाजरा मोगरा तिला, चंद्र थोडा थांबतो पाहण्या तिच्या कला. गंधासाठी शोधतो लाजरा मोगरा तिला, चंद्र थोडा थांबतो पाहण्या तिच्या कला. सागराची लाट ती या मनाची वाट ती, दूर आहे अंतराने अंतरीच्या पासती.